Eknath Shinde हे दिल्लीला रवाना झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शिंदे दिल्लीमध्ये वरिष्ठ नेत्यांची भेट घेणार आहेत. काल कॅबिनेट बैठकीवर मंत्र्यांनी टाकलेला बहिष्कार, शिंदेच्या मंत्र्यांच्या नाराजी नाट्यानंतर शिंदेच्या आजच्या दिल्ली वारीला महत्त्व आलंय. नाराजी वरिष्ठांच्या कानावर घालणार असं देखील कळतंय. आपण पाहतोय शिंदे हे नाराज आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर हा दिल्ली दौरा होतोय का असा प्रश्न विचारला जातोय. याविषयी अधिक माहिती घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. नाराजी वरिष्ठांच्या कानावर घालणार आहेत अशी माहिती मिळते. राज्यातील नेतृत्वाकडून युती धर्माचं पालन होत नाही यावर देखील शिंदे चर्चा करू शकतात. निवडणुकीवेळी गोंधळाचं वातावरण निर्माण होऊ नये म्हणून काळजी घेतली जाते आणि त्या संदर्भात ते चर्चा करतील. राज्यातील राजकीय गोंधळ, राज्यातील पक्ष प्रवेशावर चर्चा होणार आहे. तर Amit Shah आंच्या भेटीनंतर शिंदे बिहारला देखील जाणार असल्याची माहिती आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.